समर्थ राजे भुशा केला बाबा, भुशा केला. दुकान नंतर बघूया. हा हो हो हो, आता तयार व्हायचं आहे आपल्याला आणि आई पण भुशा करते, मग बाहेर जाऊया फिरायला. हा ओके.
हाय हॅलो नमस्कार, welcome back to Mahi Mohan blog. तर थोडे चेंजेस केलेत बेडरूममध्ये. आधी मी जिथे खिडकी आहे तिथं खॉट ठेवला होता आणि हे जे सोफाचं हे आहे ते मी बाहेर ठेवलं होतं हॉलमध्ये, पण आता थोडंसं चेंज केलं आणि इथे सोफा ठेवला आहे, म्हणजे बसायला पण आपल्याला मिळेल आणि बाळाला रात्रीचं पण त्याला बघायचं असतं खिडकीमध्ये, तेव्हा मग आम्हाला झोपू तरी देईल म्हणून मग आम्ही असं केले आणि थोडेसे चेंजेस केलेत. तर इथे आता शाळा सुटली आहे मुलांची आणि तो निवांत बघत बसतो.
काय करायला बाळा?
एक त्याला काहीतरी खाऊ दिलं तर, आणि तो तिळाची वडी खात आहे, निवांत बघत बसलाय. आंघोळी वगैरे झाली आहे, त्याचं आवरलं आहे आणि मला पण आता आवरायचं आहे. तर मी आंघोळीला जाण्याच्या आधी केस विंचरून घेते, कारण का केस खूप गळतात, मग पडलेले केस ते आपल्या अंगावर राहतात. त्यामुळे मी आंघोळीला जायच्या आधी केस सगळे विंचरून घेऊन छान असा आंबाडा घालून नंतरच मग फ्रेश होते. आणि आता मी रेडी झाली आहे, आता तुम्ही बघू शकता. तर किती जाड वाटत होते माझे केस मगाशी, आता बघा कसे झालेत. तर माझे थोड्या थोड्या मिनिटाला चेंज होत राहतात.
चला ती गाडी लाव पार्किंगला.
आणि
ती उदबत्ती ठेवत नाही, उदबत्ती हातातली पाहिजे तुला. चल. काय मी घेतो की बाळा, तू हात लावायचं नाही, हात लावू नको, हात लावू नको. कोण काढून ठेवलंय? तू काढलंस? हां, मला हे घालायचे नाही आहे, दुसरे घालायचे आहेत मला. राहू दे, घे चल चल राहू दे. चला चला, हे लिफ्टनं जाऊया, ये ये लिफ्टनं जाऊया. खालू नको, चालत जायचं नको, लिफ्टनं जाऊया. थांब इथंच, हात लावू नको, समोर जायचं नाही जवळ. काय कुठे चाललास? हो हो, आमचीच गाडी घे, चल ये.
तर इथे मी नवीनच आहे, त्यामुळं आता नवीन पार्लर शोधावं लागेल मला माझ्यासाठी आणि थोडी ओळख करून घ्यावी लागेल. तर इथे मी पार्लरला आली आहे आणि आयब्रोज एवढं करून बसली आहे, फेशियल करायचं होतं मला.
आम्ही जाऊन आलो आहोत पार्लरला आणि आमच्या समर्थ राजेंनी आम्हाला पार्लरला जाऊ दिलं, सगळं करू दिलं आपल्याला फेशियल वगैरे. तर शांतपणे माझ्या पोटावर बसून राहिला तो करीस तोपर्यंत. आणि आता मग त्याने डिमांड केली की मला केक हवा आहे, तर मी केक घेऊन दिला आहे त्याला आणि आता खात आहे तो.
काय करला समूह? हा खाऊन जा, खाऊन नंतर. हां, आता नको, आता नको बाहेर जायचं गॅलरीमध्ये. खा पहिले, कारण सगळं पडतंय मग मुंग्या येतात सगळीकडे. एका ठिकाणी बसून खायचं बाबा. बाळ छान आहे माझं, होय ना? संपलं संपलं की आता खाऊ नको आणि बस. किती खाल्लास तू? अव्वा किती खाल्ला समर्थ? जेवत नाही मग मी नेक्स्ट टाइम आणून देत नाही तुला. एवढं सगळं एकाच टाइमला खाल्लास तर. एवढं खायचं नाही बाबा. किती खाल्लास आता? 6? होय 6 हायतच, 6 आणि 6 खातोस ते. ए समर्थ पडतंय, असं काय करायलास समर्थ? दोनच उरले, हे बघ, असं नको करू. बस आता. सू केला, काढूया की थांब. काढतो. मी एकच खाल्ला, तू किती खाल्लास? आता बाबांना एक ठेव, सगळं उष्ट करू नको. एक कुठलं तरी ठेव बाबांना आणि एक खा बस आता. एक बाबांना ठेवूया की बाळा, असं करायचं नाही. बाबा विचारल्यावर काय सांगणार मग? मला कुठं आहे खाऊ म्हटलं तर काय सांगणार? तुला आणून देतात की नाही खाऊ बाबा? झालं आता, हे ठेवून टाकूया बाबांना एक. हां हां. हॅलो गाईज, तर आता जाऊन आलो आहो आम्ही पार्लरला आणि मी समर्थला घेऊन फक्त जात होते तर आयब्रोज एवढंच करून येत होते, काही म्हणजे जास्त वेळ हेअरकट आयब्रोज असं काहीतरी करून येत होते, म्हणजे वॅक्सिन वगैरे. पण फेशियल वगैरे करायला थोडं पेशन्स लागतं आणि त्याच्यामध्ये अजिबात नाही आहे असं मला वाटायचं. पण मी त्याला असं सांगितलं की हे जे म्हणजे हे पिंपल्स आहे ना, ह्याला बू म्हणून म्हणजे दुःख झालं आहे म्हणून सांगितलं त्याला. हे दुःख झालं आहे आणि ती दीदी आहे ती औषध लावणार आहे मला आणि त्यामुळे तू शांत बस हां असं म्हणून सांगितलं. आशी लावणार आहे म्हणून सांगितलं आणि तो <laughs> शांत बसला माझ्या पोटावरती. आणि मग काय करणार, मग त्याला टाईमपास पाहिजे होता. मी सहसा ॲक्च्युली मोबाईल देत नाही बाहेर कुठं पण, आणि मग मोबाईल दिला त्याला बघ म्हणून, आणि तो कोकोमिलन आणि परत एक मोठा हाती वगैरे सगळं बघत बसला. आणि त्यानंतर मग थोड्या उशिरानं तोच कंटाळला आणि म्हणाला की बाहेर बघतो. मग बाहेर गाड्या बघत उभं राहिला, त्यांच्या ह्याच्यामध्ये काचेच्या बाहेर आतून बघत राहिला. काचेच्या बाहेर त्याला गाड्या वगैरे दिसत होत्या जाता येता रोडवरती. तर अशा पद्धतीनं एक म्हणजे आता मला बरं झालं की कोणाची वाट बघावी लागणार नाही, कोण येईल कोण नाही, म्हणजे बाळाला सांभाळायला घरात कोणतरी पाहिजे. मग त्यांच्या बाबांचं पाप उशीर होतं की काय होतं, म्हणजे 8:30-9 वाजतात यायला. लईत लई म्हटलं तर उशीर पण होऊ शकतो त्याच्यापेक्षा पण. तर मला पार्लरला जायला टाईमच मिळत नव्हता, कारण का ह्याला सोडून जायचं कुठं असा प्रश्न पडत होता आणि त्यांची कामं असल्यामुळे त्यांना पण वेळ मिळत नव्हता. मग आता मला बरं झालं की नेक्स्ट टाईम पण आता असंच करायचं, म्हणजे त्याला सवय होऊन जाईल आणि तो शांतपणे बसेल माझ्याबरोबर.
आज समर्थसाठी गाजरचं सूप बनवणार आहे आणि मी आधीमध्ये करून देत असते त्याला सूप भरपूर प्रकारचे. तर त्याच्यामध्ये गाजरचं सूप हे खूप छान होतं आणि मग म्हटलं की एकदम सोपं आहे आणि तुम्ही पण तुमच्या बाळाला किंवा स्वतःसाठी तुम्ही करून खाऊ शकता. म्हणून मग म्हटलं की आपण ही रेसिपी दाखवूया. तर चला तर मग आता ही एक गाजर आणि एक टोमॅटो मी उकडून घेतलेला आहे. तर याचं साल काढायचं आहे असं वरचं, आणि ते ऑलरेडी मी वरचं सोलूनच शिजत घातलं होतं, त्यामुळं ते काढायची गरज नाही. हे सगळं असं काढून टाकायचं. 4 लसूणच्या पाकळ्या, थोडं आलं आणि कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण घालू शकता तुम्ही, माझ्याकडे नव्हती सध्याला. आणि पुदिना थोडासा, त्यानंतर टोमॅटो आणि गाजर जे आपण शिजवून घेतलेलं आहे ते सगळं मिक्सरला लावून घ्यायचं. आणि तुम्ही सेपरेट अशी फोडणी लसणाची देऊ शकता, पण बाळाला लसूण त्यांमध्ये आलेलं आवडत नाही म्हणून मी मिक्सरला लावून घेते, म्हणजे तो सगळं पोटात जाईल त्याच्या खायला म्हणून. आणि मग आता तूप थोडं टाकलं होतं गाईचं आणि त्याच्यानंतर मग जे मिक्स केलेलं वाटण आहे ते सगळं त्याच्यात टाकायचं. आणि पाणी आपल्याला सूपसाठी जेवढं पाणी लागणार आहे आवश्यक तेवढं टाकायचं. तुम्हाला जाड पाहिजे असेल तर तुम्ही जाड करून घेऊ शकता, पातळ हवं असेल तर थोडं जास्ती पाणी घालू शकता. आणि त्यानंतर मग थोडंसं तिखट, मी जास्त तिखट घालत नाही कारण का बाळाला खायला द्यायचं असतं, त्यामुळं थोडंसं तिखट घातलं अगदी चिमूटभर. आणि मीठ चवीनुसार घालायचं. आणि गरम मसाला हा घरचाच गरम मसाला आहे, मम्मीनं दिला आहे मला. तर जिरं पावडर घातले आणि मिरी पावडर हवी असेल तर मिरी पावडर घालू शकता. आणि मी गूळ थोडं घालते, काही लोकं साखर पण घालतात, मला गूळ जास्ती आवडतं त्यामुळे गूळ घातले. आणि छान उकळी येऊ द्यायची. अशी उकळी आल्यानंतर मग गॅस बंद करायचा आणि थोडं म्हणजे गरमच असताना पिलेलं चांगलं, पण थोडंसं थंड होऊ द्यायचं, त्यानंतर प्यायचं. खूप छान लागतं गरम गरम असताना.
काय बाळा? मोठी मोठी गाडी, मोठी गाडी. छान आहे. काय ते?
सूप.
सूप कसलं?
गाजर.
गाजरचं सूप छान आहे बाळा. जर लवकर हे घे, घे लवकर.
होय, तिखट घातलंच नाही त्याच्यात, तिखट लागतंय तुला. कसं लागतंय? छान लागतंय.
तहान लागली काव काव, तहान लागली काव काव. हे काळ्या कावळ्या, काळ्या कावळ्या. हा काय? हा औषध औषध पाहिजे तुला?
औषध औषध
दू ग्रीन औषध, मग रेड दू, ऑरेंज. हा संपलं ते. तुला ग्रीन औषध घालतो, थांब जरा. जरा घालतो ना ग्रीन औषध जरा. ए काळ्या कावळ्या, कावळ्या, काळ्या कावळ्या, कुक कुक. अव्वा, तुला माहितीये की मग काळा काळा. अव्वा, किती हुशार आहे पोरग माझं. माहितच नव्हतं एवढं कला आहे पोराडे माझ्या. हा हा, जा जा, इथे झोप आता. अंधार झालाय. तू तिकडं झोपणार आहेस? झोप मग तिकडं.
चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तोपर्यंत टेक केअर, बाय.